आहे. हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं या याच्यावर लिहिलेलं आहे. आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस 800 रुपयाला मिळालेला आहे.
म्हणजे 266 रुपयेचं पोतं आज तुम्हाला 800 रुपयाला विकलं जातं. शेतकऱ्यांना फसवूनच हा किती मोठा गुन्हा आहे. तर स्वराज्य हे निश्चित रस्त्यावर उतरणार आहे आणि मग ते सरकारला परवडणार नाही. आणि शेतकऱ्याचे विषय ऐरणीवर घ्या आणि सगळे विषय सोडा. बस बस झाले, आता लोकसभा संपली, सगळी संपली, आता कामाला लागा. जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार.
हॅलो.
साहेब, युरिया पाहिजे होता.
हा.
युरिया
हा हा.
पाहिजे होता. आहे.
किती?
5 पोती.
युरिया नाही सध्या आपल्याकडे.
नाही.
येणार आहे.
ठीक आहे.
हम्म.
कधी येईल?
येईल आता रॅक लागली की 2-4 दिवसात.
बरं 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 म्हणजे स्टॉकला दाखवते तुमच्याकडे दुकानामध्ये?
हा.
स्टॉकला तर दाखवते म्हणलं ॲपवरती.
स्टॉक होय?
हो.
जरा मशीन बंद पडले होतं. कोण आहे?
कोणी म्हणजे मला शेतकरी बोलतोय.
हा.
ॲपवरती दाखवतोय तुमच्याकडे आहे म्हणून.
हा, ती मशीन बंद पडली होती जरा.
मग कसं काय करायचं? कधी मिळेल मला मग आता युरिया?
हा.
कधी मिळेल युरिया मला?
आता ही गाडी रॅक लागली की.
बरं, ठीक आहे, येतो मग.
हा. हा.
कसं करा फक्त हे पोतं आहे, या पोत्यावरती भारत सरकारने या ठिकाणी लिहिलेलं आहे वास्तविक किंमत काय मिळालं कितीला पाहिजे, 267 रुपयाला मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री यांचं देखील या ठिकाणी नाव आहे. त्या पद्धतीने हा युरिया आहे, हा युरिया कितीला मिळाला पाहिजे काय ते सगळं या याच्यावर लिहिलेलं आहे. आणि हाच युरिया काल ज्यावेळेस दुकानामध्ये विकत घेतला त्यावेळेस 800 रुपयाला मिळालेला आहे. बाकीच्या गोष्टी छत्रपती संभाजी महाराज संबोधित करतील.
ठीक.
ठीक, बंद.
खरीप हंगामाची आता सुरुवात झालेली आहे. माझा स्वतःचा एक अनुभव असा होता की माझी जी सिस्टम आहे किंवा माझे जे अधिकारी आहेत त्यांनी नेहमीप्रमाणे मला कळवण्यात आलं की यावेळी आपल्याला एवढा युरिया या शेतीसाठी आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या माझ्या शेतीसाठी घ्यायचं आहे.
आणि त्यांना सुद्धा युरिया मिळत नव्हता. मग पॅरलली युरियाच्या बदली दुसरं काय घ्यायचं म्हणून त्यांनी ते घेतलं आणि यंत्रणा स्वतःची यंत्रणा वापरून किंवा माझं नाव वापरून म्हणा त्यांनी मिळवला. मग त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ही वेदना मला होऊ शकते, मग सामान्य शेतकऱ्यांना आपल्या बळीराजाला किती वेदनातनं जावं लागत असेल. आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या. मला स्वराज्याचं डॉक्टर धनंजय जाधवांचं सरचिटणीसांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं. आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेजमध्ये हे नुसते तुम्हाला एक झलक दाखवलेली आहे, असे एक 8-9 व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं, हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे. म्हणजे शेतकरी तर मुळात इतका व्यथित आहे, एवढा त्रासलेला आहे. ते GSTच्या माध्यमातून असेल, म्हणजे मी माझ्या तर लोकसभेच्या भाषणात GSTच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास GSTचा आहे, म्हणजे 8% 5% तुम्ही युरियावर घ्यायचं, 12% त्या सगळ्या इतर खताच्यावर घ्यायचं, 18% कीटकनाशकवर घ्यायचं. आणि या बिचाऱ्या शेतकऱ्यांना, एकही शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला तुम्हाला gst माहित आहे का, त्यांना काही माहित नाही gst, पण टॅक्स भरतो एवढंच माहित आहे. म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा GSTचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनात आलेलं आहे हे फार भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे. म्हणजे 266 रुपयेचं पोतं आज तुम्हाला 800 रुपयाला विकलं जातं. धनंजय जाधवांनी आणि स्वराज्यांनी आयुक्तांना भेट घेतली, कृषी आयुक्तांना भेट घेतली. कृषी आयुक्त म्हटले लगेच 2 दिवसात कारवाई करू. कारवाई तर झाली नाहीच, पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही, शेतकऱ्यांना सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात, त्यासाठीच कृषी आयुक्त नेमला असतो. दुर्दैवाने महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये. कृषी मंत्री ठीक आहे, तुम्ही आता लोकसभेच्या वेळी भरपूर फिरला, राजकारण हा एक लोकशाहीतला एक भाग आहे, पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे. सगळ्यात जास्त ही जी फसवणूक जी सगळ्यात चालती ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे, विदर्भात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे. व्हॉट्सअप ऍप सुरू केलं. व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी जे काही असतील ते तुम्ही द्यावेत. आता शेतकरी कुठं वापरणार आहे WhatsApp group,
WhatsApp number.
WhatsApp number?
आणि आतापर्यंत जर व्हॉट्सअप नंबर वापरला, कारवाई किती झाली त्यांनी ते सांगावं. म्हणजे इथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश, भारत हा कृषी प्रधान देश आहे. मला ठामपणाने सांगायचंय, अधिकाऱ्यांनी सांगायचंय की हे मोठं रॅकेट आहे. त्यामध्ये डीलर आहेत, अधिकारी आहेत, ही सगळी फसवणूक ही शेतकऱ्यांची होते. ह्या बिचारा शेतकरी, त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो. एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आलं की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे, आम्हाला तुमच्या 260 रुपयाचं पोतं नसेल, आता तुमच्या आमच्याकडं म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोतं द्या. ऍपमध्ये तर दिसते, पहिल्यांदा म्हणायचं ऍपमध्ये दिसत नाही, तुमच्याकडे स्टॉकमध्ये दिसते, पहिल्यांदा म्हणायचं नाही, मग आपण म्हटलं की हो आहे, मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे. मग आम्ही मध्ये लिमिटेड स्टॉक असेल चालते बाबा, 200चं 300 दे, 500 दे, 800 रुपये तिप्पट पैसे घेतलेले. हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही आणि फसवणूक आम्ही खपवून घेणार नाही. स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचं आहे, तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही, तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य याच्यात उतरणार आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू. आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार. शेवटी आपण कोणासाठी जगतो?